नमस्कार मंडळी, आजच्या या भागात मी छाया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर श्रीमती भारती झारापकर यांची आयुष्यावर बोलू काही ही कविता सादर करणार आहे. मागच्या एपिसोडमध्ये मी भारतीताईंची शब्दरंग ही कविता सादर केली होती आणि त्या कवितेला तुम्हा सर्वांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आणि त्या कवितेवर उत्तमोत्तम प्रतिक्रिया तुमच्याकडनं आम्हाला मिळाल्या. त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आज जी मी कविता सादर करणार आहे ती आयुष्यावर बोलू काही ही कविता अशी आहे की ती निश्चितच आपल्याला थोडंसं आत्मपरीक्षण करायला लावणार आहे असं मला वाटतं. कवितेकडे जाण्यापूर्वी थोडंसं भारतीताईंबद्दल जाणून घेऊ. श्रीमती भारतीताई ह्या एक उत्तम लेखिका, कवयित्री आणि सुसंवादिका आहेत. त्यांच्या लेखनामध्ये नेहमीच मला आध्यात्मिक स्पर्श जाणवतो. एका वेगळ्या उंचीवर, वेगळ्या पातळीवर त्यांचं लिखाण नेहमी होत असतं आणि मला त्यांचं लिखाण पुन्हा पुन्हा वाचायला खूप आवडतं. त्यातलीच ही एक उत्तम अशी कविता. कवितेकडे वळूया. आयुष्यावर बोलू काही. आयुष्याच्या संध्याकाळी कोडे मज उलगडले, आयुष्याच्या संध्याकाळी कोडे मज उलगडले, जग जगरहाटी एकमेकात गडबडले, जग जगरहाटी एकमेकात गडबडले, भिन्न भिन्न स्वभावाचे रसायन इथेच सामावले, भिन्न भिन्न स्वभावाचे रसायन इथेच सामावले, त्या जगदीशा वाचून कुणीच नाही इथे टिकले, त्या जगदीशा वाचून कुणीच नाही इथे टिकले. तरीही तरीही अट्टाहास जगाचा अस्तित्वाला भुललेला, तरीही अट्टाहास जगाचा अस्तित्वाला भुललेला, कुणीही नाही भला चांगला जो तो पथ चुकलेला. मी शहाणा तो वेडा कुणी ठरवावे, मी शहाणा तो वेडा कुणी ठरवावे, कुणी कुणाला हसावे. तो परमेश हसत राहतो खुळ्या माणसाला, तो परमेश हसत राहतो खुळ्या माणसाला, दिडदा दिडदा बोल उमटले सतार छेडिता, दिडदा दिडदा बोल उमटले सतार छेडिता. त्या बोलातून साद उमटला, त्या बोलातून साद उमटला, कोहम कोहम कोहम. आत्मतत्वाची चुणूक दाविली, आत्मतत्वाची चुणूक दाविली, सोहम सोहम सोहम.
सोहम कोहम कोहम सोहम गीत उमटले नवे. सोहम कोहम कोहम सोहम गीत उमटले नवे. जीवाशिवाचा सूर छेडिता जुळले गीत नवे. जीवाशिवाचा सूर छेडिता जुळले गीत नवे. डुबकी मारुनी मज वाटे पुन्हा पुन्हा फिरावे. डुबकी मारुनी मज वाटे पुन्हा पुन्हा फिरावे. अखंड आत्मानंदात सदैव डुंबावे. डुबकी मारुनी मज वाटे पुन्हा पुन्हा फिरावे. अखंड आत्मानंदात सदैव डुंबावे. असेही क्षण, असेही क्षण अवचित येती एक निमिषभरी. असेही क्षण अवचित येती एक निमिषभरी. जाळून टाकीत द्वैत सारे एक क्षणभरी. त्या क्षणाची वाट पाहते नित्य खरोखरी. त्या क्षणाची वाट पाहते नित्य खरोखरी. परंतु अभ्यासा वाचून जमणे नाही हेच सत्यपरी. परंतु अभ्यासा वाचून जमणे नाही हेच सत्यपरी. मनी वाटते सोहमवर नित्य आरूढावे. मनी वाटते सोहमवर नित्य आरूढावे. त्या चितशक्तीचा विलास, त्या चितशक्तीचा विलास पाहून आत्मानंदी रंगावे. त्या चितशक्तीचा विलास पाहून आत्मानंदी रंगावे. अशी ही सुंदर कविता जिला एक वेगळाच आध्यात्मिक स्पर्श आहे. कसा ते आपण थोडक्यात पाहू. कोहम सोहम, सोहम कोहम या संकल्पनेत कोहम म्हणजे मी कोण आहे या प्रश्नातून प्रत्येक व्यक्ती किंवा आपण आत्मशोध करू लागतो आणि सोहम म्हणजे मीच तो आहे या सत्यापर्यंत शेवटी आपण जाऊन पोचतो. म्हणजे काय बरं? म्हणजे मीच तो आहे म्हणजे माझ्यात तो परमेश्वरी अंश आहे, त्याला मी वंदन करतो. हा मंत्र खरं तर आत्मचिंतन आणि आत्मशोधासाठी आपल्याला जणू काही भारतीताईंनी या कवितेतून सूचित केलेला आहे.
जो जीवनाचा खरा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो तो नक्कीच त्या आत्मानंदात स्वैर डुंबतो, यात काही शंका नाही. सोहम म्हणजे मीच तो आहे, म्हणजे माझी त्या ब्रह्माशी, त्या परब्रह्माशी असलेली एकरूपता. हा एक वैदिक मंत्र आणि अंतिम सत्याची ओळख करून देणारा हा खरा मंत्र. म्हणजे आपण प्रत्येक जण त्या परब्रह्माचा अंश आहोत, यात काही शंका नाही. आपल्या आत्म्याचं जे खरं स्वरूप आहे, सच्चिदानंद स्वरूप, ते स्वरूप आपल्याला प्रकर्षानं कधी जाणवेल? जेव्हा आपण मी कोण आहे हा विचार घेऊन आपल्या आत डोकावण्याचा प्रयत्न करू आणि या स्थितीमध्ये आनंदच आनंद आहे. भारतीताई त्यांच्या शेवटच्या कडव्यात म्हणतात, मनी वाटते सोहमवर नित्य आरूढावे आणि त्या चितशक्तीचा विलास पाहून आत्मानंदी रंगावे. सदैव या आत्मानंदात आकंठ बुडून जावं आणि ती अनुभूती घ्यावी, असं त्यांनी शेवटच्या कडव्यामध्ये नमूद केलेलं आहे. जणू काही आपल्याला सगळ्यांनाच त्यांनी हा संदेश दिलेला आहे की आपण प्रत्येकानं आत डोकावण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि मग खरा आनंद आतमध्ये आहे आणि त्या आनंदात एकदा का आपली वाटचाल सुरू झाली की एक वेगळीच अवस्था माणसाची निर्माण होते. असा काहीसा संदेश या कवितेतनं भारतीताईंनी आपल्याला दिलेला आहे. अहो, मृत्यू तर अटळ आहे, पण मृत्यूनंतर जे चैतन्याशी एकरूप होणं आहे तेच जर आपण जिवंतपणे या ध्यानावस्थेत अनुभवू शकलो तर त्याहून मोठा आनंद कोणता बरं? असा एक सुंदर विचार या कवितेतनं भारतीताईंनी आपल्याला दिलेला आहे. एका वेगळ्या उंचीवर ही कविता आपल्याला घेऊन जाते आणि आपल्याला विचार करायला प्रेरणा देते. आपण नेहमी आनंद बाहेरच्या भौतिक जगात शोधत असतो, तो बाहेर कुठेही नसून तो फक्त आपल्या आतमध्येच आहे. इतका मोठा संदेश या कवितेतनं भारतीताईंनी आपल्याला दिलेला आहे. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे तुमच्या फरमाईशी मला कमेंट्समध्ये कळवा, कवितेवरच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू लवकरच अशाच एका सुंदर कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.